मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे अंगापुर मैदानात. अंगापुर मैदानात कोणकोणती बैल दाखल झाली, तसेच कोणकोणते पैरे आहेत ते आज आपण पाहणार आहोत. बाया, कुठलं गाव? होय, विंग होय. काय आपल्या बैलाचं नाव?
तुफान.
विंगचा तुफान. आज कोणा संग पायरा केलाय?
ते शंकरांना वरून देतो त्यांच्यावर.
शंकरांना पाटील वारुंजी बाहुल्याचं मालक आहे ना?
मालक हा.
त्यांच्या कुठल्या बैला संग?
चंद्र.
चंदर आहे. आणि ह्यो कुणाचा आहे?
ते मित्राचाच आहे आपल्या.
जोडदाराचा आहे. त्याचं काय नाव?
सैता.
साहित्य होय. त्याचं माहित आहे का नियोजन?
हा.
कुणा संग?
रहिमतपूरचा बाजा.
रहिमतपूरचा बाजा. बर बर, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. येरावळेकरांचा हरण्या मैदानात दाखल झालेला आहे. ह्याचं काय नाव आहे वासराचं? बादल होय. आज काय हीच जोडी पळवत काय? हे घरचं नियोजन आहे.
हो.
हे वासराचं फायनल झालंय का?
झाली.
कुठलं झालंय फायनल?
चांगलं झालं, पाच सहा फायनल.
पाच सहा झाले. ती कुठल्या खांदी पळते हो?
उजवी खांदी.
उजवीनं, बाहेरनं, आतनं?
दोन्ही बाहेर ना.
दोन्ही खांदी. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
बाळू शेठ निकम.
होय, काय नाव आहे त्याचं?
शंकर.
शंकर. वाडीकरांचा शंकर. आज कुणा संग नियोजन केलंय? शिडचं जीवा आहे होय.
जेवा. विटा.
विट्याचा जीवा. चांगला पायरा केलाय, तुम्हीच केला असेल है ना?
हो.
कुठल्या खांदी पळतोय बैल आपला?
दोन्ही खांदे.
दोन्ही खांदी.
बाहेर कुठलं चारी
कुठल्या पण बाहेर?
कुठल्या बी चारी खांदी.
बाजू, चारी खांदे.
मग असली बैल आता कमी बघाय भेटते त्या, है का ना? कारण बाहेरनं बैल असला की पायऱ्याला अडचण येत नाही. सो फायनल झाला का त्याचा?
नाही, पहिलंच मैदान आहे.
पहिलं मैदान आहे.
पहिलं मैदान आहे.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना.
धन्यवाद.
हो आलाय होय. मित्रांनो, सोन्या पण दाखल झालेला आहे. सोन्याचं कुणा संग आज नियोजन लावलंय? भुंगा बरं आहे. आज पहिल्यांदाच गाडी पळती मग ह्या. कोण कोण आलंय? ड्रायव्हर आले ती वाटतं. आज ड्रायव्हर बसणार असतील.
हो.
सचिन मामा आहे का ना?
हो मामा.
वासरानं कमी दिवसात फायनल घेतलेलं आहे का हो?
हो.
आहे का ना? सोन्या कुठल्या खांदी हो? उजवीलाच पळतो का?
दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार भैया, काय नाव आहे वासराचं?
बंदूक बंदूक.
बंदूक आहे होय. कुठल्या गावची बंदूक आहे?
सोनगाव.
होय. मग आज तुम्ही फायर करून जात चला, फायनलला राहणार ना?
हो, जाणार की. जाणार.
आणि ह्याचा पैरा
हिरा माळशिरसचा.
शिवाय का?
घरची गाडी.
ह्याचं काय ना?
हिरा.
तो हिरा आहे होय. कुठल्या खांदी पळतो हिरा?
उजवी.
उजवीनं.
हा.
उजवीनं एकाच खांदीने का?
येऊ एक खांदी उजवी आतून बाहेर.
होय, आतनं बाहेर ना.
आतून बाहेर.
चांगला आहे की. फायनल झाला का त्याचा?
पहिले झाले पहिले.
कुठलं कुठलं?
तिकडे माळशिरसमध्ये बैल होता, आता आपण आणलाय.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कुठलं गाव भैया? होय, कुठलं गाव?
मारनेवाडी.
काय नाव त्याचं?
बाकऱ्या.
पाखऱ्या. आज कुणा संग पाखऱ्याचं नियोजन लावलं?
घरचीच गाडी आहे.
घरची गाडी आहे. कुठला बैल पाहिना त्याचं?
जादू.
जादू.
कुठल्या खांदी पळते वासरू?
डाव्या खांदी.
डाव्या खांदी. एकाच का दोन्ही साईड?
एकच खांदी बाहेर ना.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल दाखल झालाय. कुठल्या गावचा बैल आहे? मुळशीचा ना? काय नाव त्याचं? सर्जा. झाली ना? सर्जाचं आज कोणासंग नियोजन केले? जावेद बरं सर्जा मामा आला नाही ती होय? बकासूर बरं येणार आहे ती. बकासूर अजून रस्त्यातच असेल. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. पहलवान आलाय होय?
हो, आले की.
बादल आणला?
हो, बाजार आले.
आज कुणासंग नियोजन लावलं?
काय तेच शिरसोस्तीचा गलास.
गलाच बरंच आहे.
हो, गलास बरोबर.
मग गाडी आज फायनलला ठेवताय तुम्ही, आहे ना?
रात्री रात्री. हो.
ड्रायव्हर आलं का?
ड्रायव्हर यायला लागली.
होय, चालतंय. आज काय दोघंच आलाय?
नाही, आलीत गेली त्यात.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार. कुठं आलाय?
सातारा.
सातारा रोड. काय ह्याचं नाव आणि त्याचं?
जाईन. पुष्पा.
पुष्पा. आज कसं पायऱ्याचं नियोजन केलं?
पहिरा बाबा म्हणजे बाजीराव बरोबर आहे.
हा,
आणि त्यो त्यो कुणाबरोबर आहे रे?
काय माहित.
त्याचं नाव आहे माहित. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार.
नमस्कार.
ह्यो कुणाचा आहे?
हे मिस कॉल वेनवडी.
वेनवडीचा मिस कॉल. गिरवीचा भोंडा पण आलाय. आज भोंड्याचं नियोजन कुणाबर केले? गरुडा. कुठला व?
हे आमचा मित्र प्रशांत शेठ आहेत कुशीगावचा, त्यांचा मित्र.
हा, होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कुठल्या गावचा बैल?
वडकीच आहे.
वडकीचा आहे. काय नाव आहे त्याचं?
बावरे.
वडकीचा बावरे. आज कुणा सांग पाहणार?
रुबाब.
कुठला रुबाब?
सुनील मोहित.
होय, चालतंय. इकडे काय आज पहिल्यांदा आलाय? चालतंय. बाया कुठल्या गावची बैल आहे ती? सातारा रोडची आहे ती. काय नाव आहे ह्याचं? जलवा. आणि ह्याचं लखन. आज काही जोडी पाहणार आहे? रोमन पाहणार आहे त्या संग. चालतंय, शुभे होय, शुभेच्छा तुम्हाला. पण बैल दाखल झाले. काय नाव आहे ह्याचं? वाघऱ्या. होय. वाघऱ्याचं किती वय आहे आता?
चार वर्ष.
चार वर्षाचा आहे. कुठल्या खांदी पळतोय?
दुई खांदी बाहेर.
दुई खांदी बाहेर ना. फायनल झालाय का?
ना, आजचा बैल आणला आपण.
आत्ता आणलाय. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
संभाजीनगरचा बैल.
आपण बैल दाखल झालाय. काय नाव आहे ह्याचं? काय नाव आहे?
चिंटू.
चिंटू.
हम्म.
चिंटू कुठल्या गावचा आहे?
तुमगावचा.
हा, होमगावचा होय.
तुमगाव.
आज कुणा संग चिंटूचं नियोजन केलंय?
तुझं नियोजन आहे बैल.
कुठला आहे? आज लपून आहे काय पायरा?
आहे बारा. हा, नाही नाही, म्हणून बैल आहे बारा.
आज लपून पायरा आहे? होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल दाखल झालेला आहे. कुठल्या गावचा आहे भैया बैल?
शिंदेवाडी. शिंदेवाडी.
शिंदेवाडीचा होय. काय नाव त्याचं?
चिक्या चिक्या.
शिंदेवाडीचा चिक्क्या. आज चिक्क्याचं नियोजन कुणाबरोबर केलंय?
ते तो जोडीदारचा पुसेगावच्या तिथला बैल आहे त्यांच्या.
हा, होय, कुठल्या खांदी पळतोय तो?
तो दोन्ही
दोन्ही काय बरोबर.
दोन्ही खांदी, बाहेर नाही का आतून?
दोन्ही.
दोन्ही दोन्ही.
होय,
हम्म, आता आता पोलीस वॉटर स्टेशनला केली ना बिनजोड.
केली बिनजोड. फायनल झाला का?
झाला की.
कुठला झाला?
आपले भुईज मधलं होतं एक.
तिकडं अं, नाही, इकडं नाशिक पाटात पण झालं फायनल.
होय,
हा, नाशिक नाशिकवरून आणला आता.
नाशिक नाही, संभाजीनगर नाही.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, चिक्क्या पण दाखल झालाय. मोठी खरेदी एकदम. बाया नमस्कार. आज कुणा संग केलं नियोजन?
हा, शेटलाच माहिती.
शेटनी केलंय. लय मोठी खरेदी आहे ह्या सीझनच्या, आहे का ना? ह्याचा आता फायनल बरंच झालं का हो? चिक्क्याचं कुठलं कुठलं झालं?
आता आमची नवीनच खरेदी.
होय, बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सोन्या सोन्या पण दाखल झालाय. आज कुणा संग नियोजन केलंय सोन्याचं?
बोरदरी.
मोरदरीचा हरण्या. ही गाडी पाहिली का आधी? कुठल्या मैदानात?
कदमवाडी.
कदमवाडीला पाहिलेली. राहिलेली का फायनल?
नाही, सीमेला कड आलती.
होय, सोन्याचं फायनल कुठलं झालं?
ते बरडच.
झालंय. किती नंबर केला?
एक नंबर.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कुठं आलाय?
ह्याच गावाचा.
अंगापूरचा आहे. कुठली बैल आणली आज?
अं, किती एकटा
होय, तो कुणाचा बैल आहे?
आमचा नाही, दुसरा आहे.
हा, तुमचा नाही होय? तुमची इथं बांधणार आहे होय?
हो, इथं बांधायचे एक बैल.
बर, चालतंय, शुभेच्छा. एक शिंगी बैल आहे बघा, तो पण दाखल झालेला आहे. होय, कुठल्या गावचा बैल आहे? कुठल्या गावचा बैल?
वाजर.
वाजरचा होय. काय नाव त्याचं?
अलीकडला साजन आणि पलीकडला बावाला.
तो पलीकडचा बावाला आहे ना?
हा.
वाजरचा बावाला ना?
हा.
है ना, त्याचं बरंच फायनल आहे ती गाव.
हो.
आज कसं नियोजन केलं यांचं?
आयला काय मी आहे ड्रायव्हर, मला नेमकं माहित नाही.
होय, बर बर, चालतंय. कारण हा पण बैल दाखल झालाय. नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार. गराडी.
गराडे. काय नाव आहे त्याचं?
गुरु.
गुरु.
पुरंदरवाला गुरु.
पुरंदरवाला गुरु. आज कुणा संग नियोजन केलं?
अं, ऋतिक शिंदे म्हणून आहेत, त्यांच्याबरोबर.
होय, काय बैलाच ना?
बैलाचं नाव नाही माहिती.
होय, कुठल्या खांदी पळतो ह्यो?
चारी खांदी.
चारी खांदी.
हो.
फायनल झालं का त्याचं? कुठ आठ नऊ झाले ते.
आठ नऊ फायनली. हो.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, हा पण बैल दाखल झालाय. काय नाव आहे ह्याचं?
टेस्टर.
टेस्टर होय. कुठल्या गावचा आहे?
लासुर्णे, राहुल फौजी.
राहुल फौजींचा आहे. आज कुणा संग केलंय नियोजन?
घरचंच गाडी.
घरची गाडी आहे.
घरची गाडी.
शिंगाला काय झालं हो त्याच्या?
ते अड्ड्यातच कोरियाचं हे झालेलं.
होय,
हम्म, गाडी गाडी आली ती.
चालतंय चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, ही पण बैल दाखल झालेली आहेत. ए, काय नाव आहे भैया ह्याच? रतन होय. आणि ह्याच हिरा. कुठल्या गावचे आहे ते?
वीरमाडी करत.
होय, आज ही जोडी पाहणार आहे मग?
नाही. शिवरे रुद्र आहे.
कुठला?
शिवरे.
शिवऱ्याचा रुद्र. आणि ह्या वासरा बरं नाही मग. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, नऊशे सोळा वजीर मैदानात दाखल झालेला आहे.
शेडजे आज कुणापर्यंत नियोजन केलं?
खडक असला बुलेट.
होय, झालंय का पहिल्यांदा नियोजन हे झालेलं?
हो, बऱ्याच वेळा गाडी पळाली.
होय, राहिलेली गाडी कुठं राहिलेली?
हो, बऱ्याच वेळा राहिली गाडी. कर्जत जामखेडला राहिली, परत पुण्यात दोन तीन वेळा राहिली.
होय, चालतंय, शुभेच्छा.
हो.
आज मैदानात बहुतेक सगळी बैल येतील.
हो, येणार की गॅप पण आहे ना मैदानात पण नाहीत ना, तुरळक आहेत मैदान.
लय दिवस गॅप आहे ना. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर आणि सगळ्यांचे लाडके स्वर्गीय निंबाळकर सर यांचा सर्जा दाखल झालेला आहे.
निंबाळकर सर, विठ्ठल ड्रायव्हर यांचा हिंदकेसरी सर्जा पण आलेला आहे.
नाना, आज कुणासंग नियोजन केलं?
आज आहे केल्या.
हा, दडगा आहे आज जुन्या काळातल्या का आहे का नाही?
हा. हो हो.
मोठं नियोजन असेल.
कळालं की कडे येते आम्हाला.
कडच येते कशी काय हो नाना?
काय काय कळायला कडे येते आम्हाला.
चालतंय, असू द्या तरी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.